नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून खळबळजनक बातमी. अमरावतीच्या मालखेड रेल्वे अंडरब्रिजची दयनीय अवस्था. खड्ड्यांत पाणी, उघड्या सळाख्या, अपघाताचा धोका, नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मालखेड अमरावती मुख्य मार्गावरील रेल्वे अंडरब्रिजखालील रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. सततच्या पावसामुळे खड्ड्यांत पाणी साचून रस्ता नदीसारखा झाला आहे. उघड्या लोखंडी सळाख्यांमुळे दुचाकी, चारचाकी वाहनांचे चाक अडकण्याचा आणि अपघाताचा धोका वाढला आहे. शाळकरी मुले, प्रवासी आणि नागरिकांना चिखल आणि दुर्गंधीतून प्रवास करावा लागत आहे. यापूर्वी झालेल्या अपघातांनंतरही रेल्वे प्रशासनाने कोणतीही दुरुस्ती न केल्याचा आरोप आहे. मालखेडच्या सरपंच लता पाटील म्हणाल्या, मोठ्या सळाख्या बाहेर आल्या, चिखल आणि घाण आहे. प्रशासन जीवितहानीची वाट पाहत आहे का? रस्ता तातडीने दुरुस्त करा. यापूर्वी भिंत कोसळल्याने संपर्क तुटला तरी रेल्वे प्रशासनाने बोध घेतला नाही. नागरिकांनी खड्डे बुजवण्यासाठी आणि सळाख्या झाकण्यासाठी त्वरित उपाययोजनेची मागणी केली आहे, अन्यथा तीव्र जनांदोलनाचा इशारा दिला आहे. रेल्वे प्रशासन कधी जागे होणार? अधिक अपडेट्ससाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.